मलवग्गो. धम्मपद. एका ब्राह्मणाची कथा. ज्ञानी मनुष्य अपवित्रता दूर करतो. स्थळ जेतवन श्रावस्ती. अनुप्पुबेन मेधावी थोक थोकं खने खने कम्मारो रजतस्येव निद्धमे मल मंतन नो. अर्थ, ज्याप्रमाणे सोनार चांदीमधील मळ घाण हळूहळू थोडी थोडी जाळून चांदीला स्वच्छ करतो, त्याचप्रमाणे ज्ञानी बुद्धिवान मनुष्य आपल्यातील चित्त मळाला अपवित्रता हळूहळू नाहीशी करतो. चित्तमळातली अपवित्रता हळूहळू नाहीशी करतो. गाथा कथा अशी आहे. श्रावस्तीमध्ये एक ब्राह्मण राहत होता. एके दिवशी तो नगराबाहेर गेला असता त्याला काही भिक्षू भिक्षाटनाला जाण्याची तयारी करीत असल्याचे दिसले. भिक्षू आपल्या अंगावरील चिवर परिधान करीत होते. ते पाहून ते ते पाहून तो तेथे उभा राहिला आणि त्यांना लक्षपूर्वक पाहू लागला. आजूबाजूला खूप उंच उंच गवत वाढले होते. आजूबाजूला खूप उंच उंच गवत वाढले होते आणि पावसाच्या पाण्याचे थेंब गवतावर असल्याचे त्यांची चिवरे ओलसर झाली होती. तशीच चिवरे भिक्षू परिधान करीत होते. ते पाहून तेथील गवत काढून टाकावे व जागा साफ करून टाकावी असा विचार करून त्याने दुसऱ्या दिवशी कुदळ फावडे आणून ते गवत साफ करून टाकले. यानंतर पुन्हा एकदा तो तेथे गेला असता तेथे माती असल्याकारणाने भिक्षूंचे चिवर जमिनीवरील मातीवर पडल्याने ते धुळीने माखले व मळकट झालेले पाहून त्याने दुसऱ्या दिवशी तेथे वाळू आणून त्या ठिकाणी पसरवून दिली. काही दिवसांनी पुन्हा तेथून जाताना त्याला आढळून आले की आढळून आले की भिक्षू चिवर परिधान करताना सूर्याच्या प्रखर उष्णतेमुळे त्यांना घाम येतो आणि ते घामामुळे व उन्हामुळे त्रस्त होतात. त्यांना उन्हातच थांबावे लागते. त्यांच्यासाठी वर काही आच्छादन करून मंडप तयार केल्यास त्यांना हा त्रास होणार नाही असा विचार करून त्याने तेथे एक मंडप तयार करून दिला. एकदा सकाळी पाऊस सुरू झाला आणि त्या पावसामध्ये भिक्षू भिजत आडोशाला उभे असताना ब्राह्मणाने पाहिले. त्याने ठरविले की या ठिकाणी पावसापासून संरक्षण होण्यासाठी भिक्षूंना निवासस्थान बांधून द्यायला हवे. काही दिवसातच त्याने भिक्षूंसाठी एक निवासस्थान बांधून दिले. भिक्षूंच्या राहण्यासाठी निवासस्थान बांधून सोय करून दिल्याबद्दल त्याला अतिशय समाधान झाले. भिक्षू निवास बांधून पूर्ण झाल्यावर भिक्षू संघास भोजनदान द्यावे व धम्मदेशनेचा समारोह आयोजित करावा यासाठी तो भगवंताकडे गेला आणि त्यांना वंदन करून त्यांच्या मनातील इच्छा व्यक्त केली. मनातील इच्छा व्यक्त केली. त्याचे निमंत्रण स्वीकारून भगवंत भिक्षू संघास भोजनदानासाठी भिक्षू संघासह भोजनदानासाठी व धम्मपदेश धम्मोपदेश करण्यासाठी तेथे जाऊन पोचले. भोजनानंतर धम्मोपदेश सुरू होण्यापूर्वी ब्राह्मण तथागतांना म्हणाला, भगवंत, मी प्रथम भिक्षूंना चिवर परिधान करताना होणारा त्रास पाहून क्रमशः येथील गवत साफ केले. त्यानंतर तेथे वाळू पसरविली, मंडप उभारला व नंतर भिक्षू निवासाचे बांधकाम करून पुण्यकर्म केले आहे. त्यावर त्या ब्राह्मणाची हकीकत ऐकून तथागत त्याला म्हणाले, ब्राह्मणा, हुशार लोक सतत थोडे थोडे कुशल कर्म करीत असतात, त्यामुळे त्यांच्या हातून अकुशल कर्म घडत नाही. अकुशल कर्मापासून ते दूर होतात. त्यांच्यातील मळ नाहीसा होतो. ज्याप्रमाणे सोनार चांदीमधील मळ हळूहळू जाळून स्वच्छ करतो, त्याचप्रमाणे ज्ञानी मनुष्य आपल्यातील अपवित्रता हळूहळू नाहीशी करतो. हे सांगून भगवंतांनी वरील गाथा उच्चारली. तात्पर्य, कोणत्याही चांगल्या कार्याला तुच्छ समजू नका. थोडे थोडे कुशल कर्म करीतच राहा. थोडे थोडे पुण्य संपादन करून सुद्धा मनुष्य सुख समाधान प्राप्त करू शकतो. म्हणजे लहान लहान पुण्य करत राहा, त्यापासून मनुष्य म्हणते सुख समाधान शांती प्राप्त करू शकतो. असं आहे. इथेच थांबतो. साधू साधू साधू.